हार्बर मार्गावर लोकल सेवा ठप्प झालेली आहे. ओव्हरहेड वायरमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे, त्यामुळे वाशीकडे जाणारी वाहतूक ठप्प झालेली आहे. मानखुर्द ते वाशी दरम्यान लोकल थांबलेली आहे. गेल्या 15 ते 20 मिनिटापासून लोकल एकाच जागेवर थांबले आहेत, त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, आत्ताचे अपडेट्स काय आहे आणि हा बिघाड साधारणतः किती वेळात दूर होईल अशी अपेक्षा?
हार्बर मार्गावर डाऊन म्हणजे पनवेलकडे जाणाऱ्या बाजूला वाशी स्टेशन जवळ ओव्हरहेड वायरमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे, तांत्रिक बिघाड झालेला आहे. त्यामुळे पनवेलकडे जाणारी जी वाहतूक आहे ती पूर्णतः ठप्प झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. गेल्या अर्ध्या तासापासून ज्या लोकल आहेत Mumbai तून पनवेलकडे जाणाऱ्या किंवा वाशीकडे बेलापूरकडे जाणाऱ्या त्या एकाच जागेवर थांबल्याचं पाहायला मिळतंय. लोकलच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. सकाळची वेळ आहे, चाकरमानी कामावर जाण्यासाठी निघालेला आहे. नवी Mumbai सुद्धा अनेक मुंबईकर कामासाठी जात असतात आणि लोकल सेवा ठप्प झालेली आहे. अनेक स्थानकाच्या मध्ये लोकल थांबलेले आहेत आणि जे प्रवासी आहेत ते पायी जात असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. ओव्हरहेड वायरमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे. त्या ठिकाणी रेल्वेचे कर्मचारी पोहोचलेले आहे आणि हा जो बिघाड आहे तो दुरुस्त करण्याचं काम सध्या सुरू आहे. परंतु पुढच्या काही मिनिटांमध्ये जो बिघाड आहे तो पूर्ण होईल, परंतु तोपर्यंत मात्र मुंबईकर चाकरमानी जो कामावर जायला निघालेला आहे त्यांचा खोळंबा झालेला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.